आपण पाहत आहात जळगाव मध्ये भीती नव्यानं उभारण्यात आलेल्या कार्यालयाकडे भूताच्या भीतीमुळे शिवसैनिकांनी फिरवली पाठ गुलाबराव पाटलांनीच भाषणातून कार्यालयात भूताची अफवा पसरवल्याची दिली माहिती चार जून रोजी याच भूताची अफवा असलेल्या कार्यालयाचं होणार उद्घाटन जळगावमध्ये चर्चा रंगली आहे ती म्हणजे शिंदेंच्या शिवसेना कार्यालयात भूत असल्याची नव्यानं उभारल्या जात असलेल्या या कार्यालयात भूत असलेल्याच्या चर्चेमुळे हे कार्यालय सध्या चर्चेचा विषय ठरत आहे विधानसभा निवडणुकीनंतर जळगाव शहरात प्रथमच शिवसेना शिंदे गटाचे मध्यवर्ती कार्यालय इथं उभारलं जात आहे गेल्या अनेक महिन्यापासून या कार्यालयाचं काम सुरू असून कार्यालयाचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे मात्र या कार्यालयात भूत असल्याची भीती ही कार्यकर्त्यांमध्ये असल्यानं या नव्या कार्यालयाकडे या भीतीपोटी कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली मात्र मध्यवर्ती कार्यालयात भूताची चर्चा असल्याचं भाषणादरम्यान गुलाबराव पाटील यांनी स्पष्ट केलं असून मात्र ही केवळ अफवा असल्याचंही गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय प्रतिनिधी सूरज पारवे तुम्ही एक प्रमाण काय एवढं सुंदर कार्यालय आपण बसवत आहे तर माझी विनंती आहे जळगाव तालुक्याचे पदाधिकारी जळगाव शहराचे पदाधिकारी आपण चार जूनला त्या कार्यालयाचं वादन